Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र ॲडव्होकेट सुरेश काळे. आज आपण परतूरमध्ये आलेलो आहेत. ही सन्मित्र कॉलनी आहे. इथं पन्नास साठ परिवार राहत असतात. इथं आदरणीय लोणीकर साहेबांनी रस्तासुद्धा चांगल्या प्रकारे दिलेला आहे, परंतु प्रत्यक्षात जर पाहिलं या लोकांना दोन वर्षापासून लाईट नाही. लाईट ही जीवनाची एक खूप आवश्यक गरज आहे. ते लाईट नसल्यामुळे या लोकांना काय काय तकलीफ होतात आपण त्यांना प्रत्यक्ष विचारू. काकू, तुमचं नाव?
पार्वती बालाजी शहाणे.
बरं, काय नेमकं इथं अडी अडचण काय?
लाईटाची सोय नाही आम्हाला.
बरं, कधीपासून नाही?
दोन तीन वर्ष झाले.
दोन तीन वर्ष झाले. मग काहीतरी पर्यायी व्यवस्था केली असेल ना तुम्ही लाईटीची, आकडे वगैरे काही?
काहीच नाही केली. नाही काही.
बरं, ठीक आहे. तुम्ही एम एस सी बी कडे अर्ज वगैरे केले होते का तुम्हाला मीटरसाठी, लाईटीसाठी?
नाही, दोनदा गेलतो आम्ही.
हां, मग काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांचं म्हणणे तुम्ही फलाटवाल्याला बोला.
प्लॉटिंगवाल्याला बोला. काही तुम्ही बोलणार आहे काही त्यांच्यासोबत आहे. इथं पन्नास साठ परिवार राहतात. त्याचप्रमाणे आज आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते योगीभाऊ प्रधान सुद्धा आहेत. ते यांचे वेळोवेळी प्रश्न हे समाज माध्यमासमोर मांडत असतात. त्यांचं काय म्हणणं आहे याबद्दल त्यांना विचारूया. बोला सर, काय म्हणणं आहे आपलं?
गेल्या अनेक वर्षापासून इथं दोन वर्षापासून आणि हे आपल्या भूमिपुत्र आहेत, भूमीतले लोक राहणार आहेत, मोलमजुरी करून मिडल फॅमिलीमधील लोक आहेत. तर हा दोन वर्षापासून यांच्यावर अन्याय होत आहे. तरी आता ही इथली कॉलनी मीटर घेण्यासाठी बी तयार आहे, तर M S C B meter बी देत नाही.
हो तयार.
आता जर एखाद्या वेळेस पाहुणे रावळे आले आपले रात्री, आता इथं सगळं जंगल भागासारखे इथं साप निघतात, हे निघतात, आयुर्वेदिक काही पण दवाखाने तर जाऊ दे, दवाखान्यात खूपच दूर आहे, पण इथं राहायला त्यांना मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना अभ्यास करायला लाईट नाही, काही नाही. शासकीय म्हणजे जे बी आपल्या अन्न वस्त्र निवारा जगण्यासाठी ज्या बी सुविधा आहेत ते त्याचा मेन घटक म्हणजे लाईट आहे.
लाईट आहे.
आणि लाईटच नाही तर यांचं अर्ध म्हणजे जंगलात असल्या जमाय ना, म्हणजे काहीच नाही. माणूस म्हणून यायला कमीत कमी एवढं तरी एम एस सी बी यांना लाज वाटली पाहिजे की कमीत कमी ह्या लोकांना मीटर घ्यायला तयार आहेत, मीटर द्यायला एवढा अन्याय का? हे भारताचे नागरिक नाहीत का? हे बाहेर देशातून आलेले आहेत का? का हे मीटरला बिल भरायला तयार नाहीत किंवा मीटर घ्यायला तयार नाहीत का त्याची फीस भरायला तयार नाहीत? ही गोष्ट मी एम एस सी बी साहेबांना विचारतो की याला पर्याय म्हणून काय काय हे करणार आहे. तर त्याच्यासाठी आपण लोणीकर साहेबांनाही निवेदन देणार आहेत आणि हे लवकरच मार्गी लावा लोणीकर साहेबांनी, ही त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्यासोबत इथलचे स्थानिक नागरिक सुद्धा आहे. काका, आपलं नाव?
गजानन शहाणे.
तुम्ही इथं प्रॉपर राहता, तुम्हाला काय काय गोष्टीला तुम्हाला फेस करणं पडतं, थोडं आमच्या चॅनलशी बोलताना तुम्ही थोडं सांगा.
असं की आम्ही दोन वेळेस गेलतो एम एस सी बोर्डामध्ये. ते म्हणे तुम्ही या म्हणे, आम्हाला येऊन भेटा म्हणे. भेटल्यानंतर तर मग तुम्हाला तिथे आणून आम्ही सांगू म्हणे की कुठून तुम्हाला लाईट भेटू शकते काय नाही. मग आम्ही सगळेजण तिथे गेलो. गेल्यानंतर आम्हाला म्हणे तुम्हाला लाईट नाही देऊ शकत म्हणे आम्ही. काय म्हणलं सर, म्हणलं तिकून खंबे तुम्ही देऊ शकता, तीन खंबे आम्हाला देऊ शकतात म्हणलं, इकून आले तिकून तरी तीन खंबे देऊ शकतात तुम्ही.
हम्म.
ते म्हणे कसं आहे म्हणजे तुमचं हे ते काय म्हणते ते सर्वे नंबर वेगळा असल्यामुळे तुम्हाला लाईट देऊ शकत नाही. तर आमची अशी इच्छा अशी इच्छा आहे की इकून होईना काय का मळ्यातून मळ्यातून होईना काय, पण आम्हाला थोडी तुम्ही लाईट लाईट सोय करा म्हणून एवढी आमची इच्छा.
सर्वे म्हणजे तुम्ही परतूर नगर परिषद हद्दीमध्ये आहात, नाही की तुम्ही पाकिस्तानमध्ये बी नाही ना
हां, नाही नाही,
नाही हा, भारतात.
अफगाणिस्तानमध्ये बी नाही, तुम्ही भारताचे रहिवासी आहात आणि तुम्ही परतूरमध्ये प्रॉपर, तरी पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी फेस करणं पडत आहेत.
हां हां बरोबर.
याच अनुषंगाने आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते सावताजी काळे सुद्धा आहेत. या विषयावर यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सावताजी काळे काय म्हणतात?
आज आपण या ठिकाणी आलो, ती कॉलनी आहे सन्मित्र कॉलनी आणि या ठिकाणचे जे रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमचे मित्र योगीजी प्रधान आणि आमचे मित्र ॲडव्होकेटजी काळे यांच्याकडून विषय आला होता की आमच्या कॉलनीमध्ये एक पाच पन्नास परिवार आहेत आणि त्या परिवाराला सन्माननीय नामदार लोणीकर साहेबांनी जेव्हा विनंती केली की आम्हाला रस्ता पाहिजे, तर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आता चांगल्या प्रतीचा रस्ता नामदार लोणीकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला तयार होताना तयार झालेला दिसतोय. राहुल भैया लोणीकर असतील सन्माननीय आणि बबनरावजी लोणीकर असतील, यांचं परतूर शहरामध्ये आम्हाला सूचना आहेत की तुम्ही समाजाशी गाठीभेटी घ्या आणि समाजाच्या जे काही सूचना आहेत, जे काही समाजाला अडीअडचणी आहे, जसं की हा रस्त्याचा विषय पाठीमागं आला तर भाऊंनी या ठिकाणी निधी दिला आणि रस्त्याचं काम झालं. त्याचप्रमाणे आज आपल्या ठिकाणी डीपीची आवश्यकता आहे, आपल्याला लाईट ह्या जीवन आवश्यक गोष्ट आहे. आपल्या घरी पाहुणे रावळे येतात, आपल्या घरी लहान लहान मुलं शिक्षणाला जातात, शिक्षण आल्यानंतर शिक्षण शैक्षणिक विषय असतो, घरी अभ्यास करायचा असतो तर लाईट लागते, लाईटाशिवाय अभ्यासही होत नाही. म्हणून हा अत्यंत असणारा महत्त्वाचा या ठिकाणचा प्रश्न या ठिकाणी होता आणि ह्या विषयाला तळमळीनं नामदार लोणीकर साहेबांपर्यंत आम्ही सर्व त्यांचे सहकारी नामदार लोणीकर साहेबांच्या निदर्शनास हा विषय आपल्या सर्वांच्या मार्फत नेणार आहोत आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही जे काही मुद्दे ठिकाणी आम्ही नवीन डीपी नामदार लोणीकर साहेबांच्या सूचनेनं त्या ठिकाणी बसून घेतली आणि येणाऱ्या काळातही परतूरच्या कुठल्याही भागामध्ये काही समस्या असेल, लाईटचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, सत्ता नसतानाही तीस पस्तीस वर्षापासून नामदार लोणीकर साहेबांची नगर परिषदेमध्ये कुठलीही सत्ता नाही आहे त्या ठिकाणी, पण कुठलाही दुजाभाव न करता शहराचा विकास व्हावा म्हणून नाट्यगृह सुंदर, आज आम्ही नाट्यगृहाचा कार्यक्रमाच्या त्या ठिकाणी उपस्थित होतो, अतिशय सुंदर असं नाट्यगृह शहराला दिलं, तिथं आता सांस्कृतिक कार्यक्रम होतील नाट्यगृहामध्ये. कुरुक्षेत्राचं महादेव मंदिर आहे, आपण त्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी पेवर ब्लॉक नामदार लोणीकर साहेबांनी दिलेले आहेत, त्या ठिकाणी सभामंडप त्यांच्या मार्फत झालेला आहे. त्या मंदिराचा विकास आराखडा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्या बारवाचा विकास करण्याचा आराखडा सुद्धा नामदार लोणीकर साहेबांनी त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि आता जे काही वेगवेगळे विषय आहेत येणाऱ्या काळामध्ये, जसं आता नगर परिषदची इमारत यांना तीस वर्षात स्वतःची करता नाही आली तर तुमचे रस्ते काय करणार आहे?
यांना डम्पिंग ग्राउंड स्वच्छतेसाठी तयार करता नाही आलं. आजच नामदार लोणीकर साहेबांनी सूचना केली आहे की जो काही वेस्ट कचरा आहे, प्लास्टिक आहे शहरामध्ये, त्याचं विल्हेवाट एका वेगळ्या योजनेतून व्हावं म्हणून त्या ठिकाणी जागासुद्धा नामदार लोणीकर साहेबांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि काही दिवसातच आपल्याला त्या मशिनरी तो प्रकल्प परतूरला होताना दिसेल की ज्या ठिकाणी कचरा एवढा मोठा जमा होतो, प्लास्टिक, त्याचं वेस्ट काहीतरी त्याचा पुनर् पुनर्वापर व्हावा किंवा त्याची विल्हेवाट वेगळ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी लागावी. शहरातलं जे वेस्ट मटेरियल आहे याच्या देखील सूचना, त्याचा देखील प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये लोणीकर साहेबांच्या हाताने त्या ठिकाणी उद्घाटन होईल. आणि तुम्हाला आठवत असेल की आत्ता इमारत जी जर्जर अवस्थेमध्ये झाली होती नगर परिषदेची, आज आम्ही तिथं गेलो तर तिथं नगराध्यक्ष तीस वर्षे जिथं बसले तिथं प्लेटा पडल्या. जर स्लॅब पडला असता तर तत्कालीन त्यांच्या घरचेच तिथं काय झाले असते वांदे, तर त्याचा विचार करायसारखी गोष्ट आहे. म्हणजे सामान्य लोक तिथं मालकी रिव्हिजन ना हरकत आणण्यासाठी जातात, ते त्याच इमारतीचं जर तीस वर्षात त्यांना डागडुजी करणं नाही झाली, त्याला व्यवस्थित मंजुरी करून त्या इमारतीचा विकास त्यांना करता नाही आला, तर शहराचा विकास ते काय करतील हा येणाऱ्या काळामध्ये सामान्य जनतेनं जनता म्हणून विचार करणं आवश्यक आहे. तात्काळ लोणीकर साहेबांनी ते नगराध्यक्षाच्या कॅम्प चेंबरमध्ये ते प्लेटा पडल्या, तिथला स्लॅब उघडा पडला, तिथले खालचा सल्ला दिसू लागला, तात्काळ सूचना दिल्या आणि आता तहसीलच्या आवारामध्ये आता ती इमारत हलवलेली आहे. इथलची जी समस्या आहे तुम्हाला मी शब्द देतो की नामदार लोणीकर साहेबांच्या मार्फत तुमचा डी पी या ठिकाणी शंभर टक्के बसून देण्यात येईल. आम्ही ज्या ज्या विषयामध्ये त्यांच्याकडे विषय नेतो ते तळमळीनं समजून घेतात आणि आम्हाला मदत करतात, एवढं मी या प्रसंगी तुम्हाला सांगू इच्छितो.
धन्यवाद. कारण की मला आत्ताच माहीत होतंय की इथं सर्व राहणार जे आहेत ते सर्व दलित कुटुंब आहेत. आज पाहतोय आपण जेव्हापासून भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदा पासून सत्तेत आलेले आहे, त्यांनी एस सी एस टी समूहासाठी कितीतरी गोष्टी केलेल्या आहेत ज्या आतापर्यंत आपल्याला पासष्ट वर्षात ज्या कधी पाहायला सुद्धा भेटलेल्या नाही. म्हणजे लाडक्या बहिणी असतील, त्याच्यानंतर रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, प्रत्येक गोष्टी कुठं ना कुठे निधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारे दुजाभाव केलेला नाही. शंभर टक्के सावताजी काळे यांनी म्हणल्याप्रमाणे निश्चितच आपला जो हा प्रो प्रॉब्लेम आहे, जो डी पी विषयी आहे, तो शंभर टक्के आपण येणाऱ्या आगामी एक महिना दोन महिन्याच्या कालावधीतच तो मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. आपण सर्वांनी इथं वेळ दिला व आमच्या Vishwa twenty four news चॅनलशी आपण संपर्क साधल्याबद्दल आपले सर्वांचे हार्दिक आभार व आपले मी आभारही मानतो आणि आपले सर्वांचे येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याच्या आम्ही प्रत्येक वेळेस सजग राहू. सामाजिक कार्यकर्ते योगीजी प्रधान यांचे सुद्धा आभार मानतो आणि तुमचे सर्वांचेच आभार मानतो. थांबतो. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.